आवाजाच्या दणदणाटाचा तुमच्या आरोग्यावर कसा परिणाम होतो? गेल्या अनेक वर्षांमध्ये सणासुदीच्या काळात किंवा एखाद्या विशेष प्रसंगी मोठ्या आवाजामुळे होणाऱ्या त्रासांनी डोकं वर काढलं आहे. वास्तविक ध्वनी प्रदूषण हा प्रदूषणाच्या बाबतीत सर्वात शेवटी विचार केला जाणारा प्रकार आहे, परंतु आता ध्वनी प्रदूषण हे सर्वात पुढे आलेलं आणि अग्रक्रमाने विचार करायला लावणार, काळजी करायला लावणारं प्रदूषण झालं आहे. जगभरात अनेक ठिकाणी विविध कारणास्तव प्रचारसभांत, सणसमारंभात आणि इतर विशेष प्रसंगी मोठ्या आवाजाचा वापर केला जातो. यात पार्ट्यांमध्ये होणारा गाण्यांचा आवाज, सणांदोलन तसेच मिरवणुकांमध्ये वापर केल्या जाणाऱ्या वाद्यांचा, डॉल्बीसारख्या ध्वनी प्रक्षेपण यंत्रणेचा समावेश आहे. ध्वनी प्रदूषण ही जगभरात वाढत चाललेली समस्या आहे. जसजशी लोकसंख्या वाढत आहे तसतशी शहरी भागात आवाजाची पातळी वाढत आहे. संयुक्त राष्ट्रांनी याबाबत इशारा दिला आहे. शहरातील ध्वनी प्रदूषणामुळे जागतिक सार्वजनिक आरोग्य धोक्यात येत आहे. त्याचा परिणाम झाल्यानं युरोपियन युनियनमध्ये दरवर्षी 12,000 अकाली मृत्यू होत आहेत. ध्वनी प्रदूषणाचा अमेरिकेतील अंदाजे 10 कोटी लोकांवर परिणाम होत आहे. डॉल्बी साऊंड किंवा कोणत्याही वाद्यांच्या अतिरेकी सलग दणदणाटाचा आपल्या आणि प्राण्याच्या शारीरिक तसेच मानसिक आरोग्यावर थेट परिणाम होतो. हे आवाज अचानक कानावर येणं किंवा सलग काही काळ कानावर आदळणं या दोन्हीचेही विपरीत परिणाम होतात. कान बधीर करून टाकणारे आवाज सर्व वयोगटातल्या लोकांना त्रासदायक असतात, त्यातही लहान मुले, ज्येष्ठ नागरिक आणि गर्भवतींना याचा जास्त त्रास होतो. ज्येष्ठ नागरिकांवरही त्याचा परिणाम होतो. याचं सर्वात आधी दिसणारं लक्षण म्हणजे हृदयात धडधड वाढणे आणि रक्तदाबावर परिणाम होणे. हृदयावर ताण आल्यामुळे मायोकार्डियल इन्फ्रॅक्शन म्हणजेच हृदयविकाराच्या झटक्यापर्यंत हा त्रास जाऊ शकतो किंवा स्ट्रोकचाही त्रास होऊ शकतो. यानंतर दुसरा परिणाम दिसतो तो आपल्या जीवनशैलीवर. दणदणाट करणाऱ्या आवाजामुळे आपली झोप विचलित होते. एकदा झोप विस्कळीत झाली की त्याचा आपल्या रोजच्या दिनक्रमावर आणि आरोग्यावर थेट परिणाम दिसून येतो. सतत कानावर आदळणाऱ्या आवाजामुळे चिडचिड वाढणे, एकाग्रता कमी होणं आणि डोकेदुखीसारखे त्रास उद्भवतात. ध्वनी प्रदूषण किंवा सणासुदीच्या काळात होणाऱ्या दणदणाटाचा त्रास टाळण्यासाठी सर्वात महत्त्वाचा उपाय म्हणजे ते प्रदूषण होणंच टाळणं. पण बहुतांश वेळा ते आपल्या हातात नसतं.
त्यामुळे काही उपाय करण्याची गरज भासते. शक्य असेल तर तुम्ही या दणदणाटापासून दूर गेलं पाहिजे. जर ते शक्य नसेल तर दारंखिडक्या लावून त्याची तीव्रता कमी केली पाहिजे. हा गोंगाट कमी करणारे इयरफोन्स, इयर प्लग्ज तसेच इयरमफ्स मिळतात. त्याचा वापर करता येईल. विशेषतः लहान मुले, ज्येष्ठ नागरिक आणि गर्भवतींसाठी हा उपाय केला पाहिजे. त्याचबरोबर माहिती देणारा हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Smart Batmi YouTube चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.